नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नगरपरिषद नांदुरामधील भ्रष्ट कारभारावर समाजवादी पार्टीच्या युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. नगरपरिषद नांदुरा मुख्याधिकारी श्री मिलिंद दरोकार यांच्या अलगर्जीमुळे मोठा प्रश्न पडला आहे. नांदुरा, दिनांक एप्रिल पंचवीस. समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी नांदुरा नगरपरिषदेमधील पाणीपुरवठा, आरोग्य, जन्ममृत्यू विभाग तसेच रमाई घरकुल योजनेतील भ्रष्ट व मनमानी कारभाराच्या विरोधात जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आहे. या तक्रारीत त्यांनी नमूद केले आहे की, नगरपरिषदेला दिलेल्या निवेदनाकडे कोणतीही दखल न घेता संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे पर्यवेक्षक श्री नीरज नापडे यांच्यावर कामकाजातील निष्काळजीपणाचे तसेच मनमानी कारभाराचे आरोप करण्यात आले आहेत. तसेच नगरपरिषद कार्यनिरीक्षक श्री गणेश मुळे यांच्यावर जन्ममृत्यू दाखले, विवाह नोंदणी तसेच कर विभागातील व्यवहारात अपारदर्शकता आणि गैरव्यवहाराचे आरोप लावण्यात आले आहेत. फी न भरता, पावती न देता रू. पाचशे ते एक हजार दराने दाखले देण्यात येत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे रमाई घरकुल योजनेंतर्गत अपात्रांना घरकुल मंजूर करून त्यासाठी वीस ते पंचवीस हजार रुपयांची मागणी केल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकाराकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास समाजवादी पार्टी व युवाध्यक्ष आझाद पठाण यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद कार्यालयासमोर डफडे बजाव आंदोलन तसेच भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.